बीड जिल्ह्याच्या राजकारणात आमचं नातं मातीशी आणि माणसाशी आहे. विकास करताना मी जातीपातीच्या आधारावर निधीचं वाटप केलं नाही. माणूस हीच जात असून मला फक्त महिला व पुरुष या दोनच जाती माहीत आहेत. विरोधक माझ्यावर गुंडगिरीचा आरोप करत असले तरी मी केवळ विकासासाठीच राजकारण करत असून निवडणुकीनंतर देशात पुन्हा नरेंद्रजी मोदी पंतप्रधान होणार, त्यासाठी बीड जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद आम्हाला हवा आहे. माझी बहीण मी तुमच्या ओटीत टाकते, तिला आशीर्वाद द्या असं म्हणत राज्याच्या मंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांनी देवडी तालुका माजलगाव येथे आयोजित केलेली सभा जिंकली. दरम्यान माझ्या बहिणीनं वडिलांचं नाव लावलं तर तुमचं काय बिघडलं हे सांगताना त्या म्हणाल्या की आम्हाला बाबापासून दूर का करता, हा सवाल त्यांनी उपस्थितांना आणि विरोधकांना विचारला. बीड लोकसभा मतदारसंघातील भाजपा, शिवसेना, रिपाई, रासपा, रयत क्रांती महायुतीच्या उमेदवार खासदार डॉक्टर प्रीतमताई गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रचारार्थ देवडी तालुका माजलगाव येथे आयोजित केलेल्या सभेत नामदार पंकजाताई मुंडे बोलत होत्या. प्रचंड जनसमुदायासमोर बोलताना नामदार पंकजाताई म्हणाल्या की मला आशीर्वाद देण्यासाठी महिला एवढ्या मोठ्या संख्येने येतात हे पाहून माझा उत्साह वाढतो. पाच वर्षात जिल्ह्यात काम करताना विकासाच्या प्रश्नाशिवाय मी सुतभरबी बाजूला गेली नाही आणि विकास निधी देताना मी जातीपातीचं राजकारण न करता माझी माणसं माझा जिल्हा हे सूत्र डोळ्यासमोर ठेवलं. ग्रामीण भागातील गोरगरिबांच्या कल्याणासाठी रस्त्याची कामं केली, राष्ट्रीय महामार्ग मंजूर केले. मूलभूत गरजांना प्राधान्य देताना प्रीतमताईंनी बीड नगर परळी रेल्वेचा प्रश्न मार्गी लावून दाखवला. गाव तेथे कोटीच्या घरात योजना मी आणल्या आहेत. आम्ही भगिनींनी अगोदर काम करून दाखवलं, मग पुन्हा मतदान मागतो आहोत. विरोधकांना आमच्या विरोधात बोलण्यासाठी विकासाच्या प्रश्नावर मुद्दाच नाही आहे. परिणामी जातीपातीचा आधार घेऊन निवडणूक वेगळ्या वळणावर घेऊन जात असल्याचा आरोप यावेळी पंकजाताईंनी केला. गेल्या पाच वर्षात काम करताना गुंडगिरी, दादागिरी हे शब्दही कधी मला शिवले नाहीत. माझी भूमिका, माझं काम लोकांनी पाहिलेलं आहे. यावरही बोलताना त्या म्हणाल्या की बीड जिल्ह्यात जातीपातीचा कधीच झाला नाही. ज्या जिल्ह्यानं स्वर्गीय क्रांतिसिंह नाना पाटील, स्वर्गीय गंगाधरप्पा बुरांडे, स्वर्गीय केशर काकू क्षीरसागर, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे अशी माणसं खासदार म्हणून निवडून दिले. त्यामुळं जिल्ह्याच्या राजकीय संस्कृतीला जातीपातीचा रंग कधीच आला नाही. या निवडणुकीसाठी प्रीतमताईंच्या रूपानं उच्च विद्याभूषित उमेदवार आपल्या डोळ्यासमोर आहे. त्यांनी केलेलं काम आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. पात्र कोण आणि अपात्र कोण हे आपण ठरवा. मी माझी बहीण आपल्या ओटीत टाकत असून तिला सुजान आणि सुज्ञ मतदारांनी आशीर्वाद द्यावेत असं आवाहन त्यांनी केलं.
देवडीच्या कार्यक्रमाच्या स्टेजवर नामदार पंकजाताई यांचं आगमन झालं तेव्हा एकोणनव्वद वर्षाचे एक वृद्ध स्टेजवर आले आणि मंत्री महोदयांच्या डोक्यावर हात ठेवताना ते म्हणाले, बाळ जीवाला सांभाळ. हा प्रसंग पाहून सद्गदित झालेल्या पंकजाताईंना जाहीरपणे बोलताना सांगितलं की मला वृद्ध आजोबांच्या रूपात बाबाच दिसले, कारण मी सभेला बाहेर पडतानाही गोपीनाथ गडावर जाऊन बाबांच्या समाधीला नतमस्तक होते. त्याच क्षणी जणू काही मला मार्गदर्शकपर धडे मिळाले असा भास होत असल्याचं त्यांनी सांगितलं. या सभेस नामदार महादेव जानकर, आमदार आर टी देशमुख, माजी आमदार केशवदादा आंधळे, मोहन जगताप, रमेशराव आडसकर, राजाभाऊ मुंडे आदींचीही भाषणं या प्रसंगी झाली. तर व्यासपीठावर रासपा नेते बाळासाहेब दोडतले, सभापती दिनकर आंधळे, तालुकाध्यक्ष राम पाटील, नितीन नाईक नवरे, अरुण राऊत उजगरे, युवा नेते बाबरी मुंडे, युवा नेते संजय आंधळे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मच्छिंद्र झाटे यांनी केलं. सूत्रसंचलन सुग्रीव मुंडे यांनी केलं. या सभेला हजारोचा जनसमुदाय उपस्थित होता. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता गणेश वाघमारे, वडवणी, जिल्हा बीड.
आज देवडी येथे आयोजित केलेल्या खासदार प्रीतम मुंडे यांच्या भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई आणि रासपा आणि रयत क्रांती या महायुतीच्या उमेदवार असलेल्या प्रीतम ताईंच्या प्रचाराच्या या सभेला मंचावर विराजमान आमचे बंधू राज्याचे कॅबिनेट मंत्री महादेवरावजी जानकर, मंचावर उपस्थित या भागाचे मतदारसंघाचे आमदार आमचे आर टी जिजा, माजी आमदार आदरणीय आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक केशव दादा, मंचावर उपस्थित आदरणीय रमेशरावजी आडसकर, तुम्हाला आता युवक नेते म्हणायचं का सिनियर नेते म्हणायचं जरा कन्फ्युजन आहे. युवा नेतेच म्हणा आता, युवाच नेते. मंचावर उपस्थित आमच्याकडे आत्ताच जे दाखल झालेले आहेत त्याच्यामुळे आमची चांगली ताकद वाढली आहे ते मोहनरावजी जगताप, मंचावर उपस्थित आमच्या आमचीच रासपा म्हणावं लागेल, माझे भाजपा जेवढी आहे तेवढी रासपा ही माझीच आहे आणि त्यामुळे रासपाचे आमचे बाळासाहेब दोड दोडतल्ले ज्यांना आत्ताच शेळी मेंढी विकास महामंडळावर त्यांची नियुक्ती झालेली आणि त्यांना राज्यमंत्र्याचा दर्जा आहे ते आमचे बाळासाहेब दोडतल्ले, मंचावर उपस्थित नितीनराव नाईक नवरे, अरुणजी राऊत, डॉक्टर तिडके, राम पाटील या तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय दिनकररावजी आंधळे, प्रदीपजी शेळके, उप बादडे, बालासाहेब बादडे, बाळासाहेब राऊत, सुदामरावजी बडे, परमेश्वर उजगरे, बाबरी मुंडे, गजानन निपरे, अशोकराव गोडे, शिवाजी तौर, राजेभाऊ पवार, प्रेमदास राठोड, चंद्रकांतजी सावंत, ज्यांनी मच्छिंद्रजी झाटे, विश्वान जालिंदर झाटे, निसर्ग कंदरचे सरपंच, लिमगावचे सरपंच, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, सुभाषरावजी साळवे, संतराम गडदे, भागवतराव आंबुरे आणि मगाशी आडसकरांनी म्हणलं आमचं होका यंत्र राजाभाऊ मुंडे, सभा कुठे घ्यायची ह्याचं होका यंत्र येते आमचं आणि त्यामुळे त्यांना बरोबर तुम्ही उपाधी दिलेली आहे त्यांना. आणि इथे उपस्थित एवढ्या संख्येने उपस्थित असलेली वडीलधारी मंडळी, युवक बांधव आणि कुठल्याही सभेला एवढी उपस्थिती न लावणाऱ्या पण पंकजाताईंच्या सभेला एका महिलेला प्रीतमताईंना खासदार बनवण्यासाठी निश्चय घेतलेल्या सर्व माझ्या या इथे उपस्थित मान.